सकाळ सकाळी गाडी धुवायचं काम चालू आहे आमच्याकडे. काल वाटत धुतली नाही गाडी, काल गाडी धुतली नाही रे?
पाठीवर काटे होता. नाही, गाडी घेतलेली होती, पण येथे प्रवासामध्ये ती संपूर्ण वाचली होती.
खराब झाली.
ओके, आम्हाला चेतन दादा सगळे सांगतायत.
आणि इकडे म्हणजे मुंबईपासून चिपळूणपर्यंत रस्ता आहे ना, तो खूप चांगला आहे ना म्हणून.
आम्ही सांगितलं आमच्या आमदारांना, आम्हाला बोलले सहकार्य आम्ही करू तुम्हाला,
यांचे आमदार हा.
अशी चांगली कामं करत राहा रे पोरांनो.
तुमची बॅटरी खंय लावता?
थांब दाखवतो. आणि आता सकाळी थोड्या वेळापूर्वी गाडीची बॅटरी लावली चार्ज करून, कारण का आपल्याला फिरायचं आहे ना. पुसायला झाले, ही पण धुवड झाली. सकाळचं वातावरण मस्त झालंय. आणि हे आत्याचं घर नवीन, म्हणजे प्रवीण दादाचं, जमीन वगैरे केली खाली, किचन आहे. चांगली धुवा रे, चमकली पाहिजे
हे सौरभ, हे चितन आडे मार होतो ते.
नाही. ए ह्याच्या कधीच, हे ह्याच्याकडे दिस आता. आता सोन्याने आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आहे मुंबईहून आमच्या इथपर्यंत येईपर्यंत. डोळ्यात झोप असताना ती उडवून सिद्धी आलाय मालवणवरून गाडी घेऊन, त्याला आता न्यायला आलो मी.
आम्ही आता गाडी
काय बाबा, कसं वाटलं आमचं गाव?
एक भारीच वाटलं. अरे
बरं ना, लाजू नको, चल ये तुला आतमध्ये गाडी जायला आतमध्ये.
पुढे
ठीक आहे.
हो.
दीड तास.
आमदार आमदार
किती आहे बोलतो कुमारीच्या दीड तास. नशीब आम्ही झोपलो ना, उठलो होतो, दरवाजा उघडलो म्हणून तर म्हटलं दीड.
नाही, त्याच्यानंतर मी म्हटलेलं सांगायचं तुमका मला, तुझं भरोसा नाही.
दुपारी संध्याकाळी हा, सकाळी पण तसाच केलाय. बोल बोल बोललो, कॅमेरा चालूच नाही.
हो. पूर्ण सकाळी चार तासाच्या झोपेनंतर आम्ही उठलोय आणि आता सिद्ध सुद्धा आलाय, त्याचं सुद्धा आपल्या गावामध्ये आगमन झालंय. आणि आता याच्या पुढे आमची एन्जॉयमेंटचा वेळ सुरू होणार आहे. सोन्याने गाडी वगैरे धुतले.
मला गुरुवारी परत डॉक्टर यायचं.
आते बरी आहेस ना?
बरं आहे.
ए तू आंघोळ करून या ना, म्हणजे चहा पण.
जेवणाची तयारी चालू आहे आमच्याकडे.
हे जावं ना, अंघोळ करा, अशी काय करता?
कोण नाही गेलंय आतमध्ये? भूषण गेलाय ना.
भूषण पुसला.
साडेपाच मिनिटं झाली. काका पाच मिनिटं सांगलो.
पाणी पाणी पाणी.
ताई हयो भाग लावल्या, ताई हयो भाग लावल्या.
नाही
साहेब लय भारी वाटतं.
भूषण स्टार्ट. चल.
चेतनचा ए चेतनचा फेवरेट बिस्किट हा गुड डे. तर मंडळी आता आम्ही चाललोय खाली बंदरावरती आणि सगळे रेडी झालेत, फ्रेश होऊन सगळे आता आम्ही जायला सज्ज झालो आहोत.
ए, ह्याची चावी, ह्याची चावी दे ना मला जरा.
तर मंडळी आता आम्ही चाललो आहोत गाडीने फिरायला.
फिरायला.
पप्पा पण आलेत, पप्पा चाललेत, पप्पा मागून येतील गाडी घेऊन.
इथे अजून एक जण बसेल, कोण बसतं?
ए
झाला.
काय चेतन आणि भाव ह्यो बसले.
प्रत्येक बाहेर
ए सिद्ध्या साहेब सांगू काय?
नको नको, त्या लक्झरी नाही आणलं.
काळं बोलले लय चेहरा काळा पडला.
चल आपण गाडीवरून जाऊया.
ए नाही, मला गाडी जरा चालवायला द्या.
हां तर गाडी चालवते नक्की येते.
हा येते.
मग ठीक आहे.
हे बाबा आम्ही रिक्स नाही घेणार.
पडली तर ना सांगा नको.
पप्पा पुढे चालवतात गाडी. पहिले पप्पा घाबरून गाडी चालवायचे तीन महिन्यापूर्वी, आता त्यांना चालवता येते चांगली, फक्त हॉर्न वाजवायला विसरतात. आहे बरी आहेस ला? आलीस कधी? मग बारसं झालं ना चांगला. या आमचा वाडा बघा या बाबांचा. ए तुम्हाला ह्यासाठी बोलले मी, पेंडे टाकाय बोलले तुम्हाला मी.
हे शेत आहे.
या
आमचा आम्ही केलं ना फोन फक्त मारू.
ए आमच्याकडे पण आहे.
बाबा आतमध्ये या.
माझी दहा बारा हो तसा
कसली गाय म्हसा?
काय म्हणता?
ही म्हस आहे. हे त्याचं वासरू आहे.
काय बाबा?
घ्या गावठी केल घ्या.
सोनू रेडा.
ए ए बाबा गावठी केळ
ए, तवईची केळ घ्या तवईची. हे काय आहे?
हो
ए छोटो आहे.
केळ केळ देते बाबा.
हे कोण आहे?
रेस्किन बाहेर ना.
बकरी कुठे आहे मग?
हे काय
अरे नाही म्हणजे हिचा आज बापूस कुठे आहे?
त्याला बघायला सांग ना.
वा, तुला भेटलं काय?
हेच घाललं घाललं.
इथं कोण आहे
थांब.
हा अरे
थांब थांब थांब
ही सगळी मालवणची माणसं आहेत, मालवणाकडे वडून आणलेली आहे ना. आम्ही आता पोचलोय सुतवी बंदरावरती.
करवंद.
पप्पानी गाडी इथे लावली नाही. ही आमची खाडी. त्या साईडला पण गाव आहे, ऐकलं? त्या साईडला गाव आहे, ह्या नदीच्या त्या साईडला गाव आहे, त्या साईडला सुद्धा गाव आहे.
काय झाडी काय डोंगर पण डोके म्हणजे हाय बस होता काय?
आणि चेतन आणि पप्पा पुढे गेले. चेतन आणि पप्पा पुढे गेले. इथं बस बस ते.
हा ना.
हा हा लास्ट स्टॉप. हा पाण्याला भरती आहे.
कोणाला पोहता येत असेल तरी पोहायला उतरला तरी चालतोय.
ए पहिला आतमध्ये बोटी चढायच्या आधी कसं वाटतोय इथं आता?
ना अजून तरी बोट आली नाही त्यामुळे काय वाटत नाही.
मी कधी पाण्यात अजून तसंच गेली नाही.
मग तुला ढकली इथं बिरी इथं ढकल तुला लात मारतो.
हे आम्हाला भारी वाटतंय.
भारी वाटतं ना?
म्हणजे आमच्या इथे असं सीन नाही ना म्हणून.
काय काय म्हणूनच तुम्हाला इकडे आणली.
हा.
असं फोटो काढतो.
आता आमची बोट तिकडून येते.
ती समोर आहे ती ना लांबलाच ती आता ना
नाही, जिचा आवाज येतोय पण दिसत नाही ती खिशात आहे.
किती फिरवली?
तुम्ही जावा पप्पा, जावा तुम्ही वा पुढं.
मग तिथं फळ्यातलं फळ्यावर पाय ठेवायचं.
ए सौरभ, माझा एक फोटो काढ ना इथे, एक सिंगल काढ.
ए थांब थांब पहिले थांब पहिले.
बाबा बाबा चट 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 आतो आतो.
हे
अरे असं नको करू.
हा बघ चल लवकर इकडे बघ.
थांब याला हात लावून.
चला गणपती बाप्पा.
कोणाचं आहे? कोणाचं आहे?
वाळू घालतात. आता आपण पूर्ण फिरून आलो आणि आता परत आपण रिटर्न चाललोय. आपण इकडून आलो होतो, आता टर्न मारून पूर्ण आता राहून आता परत आपण तिथेच चाललोय वाटत. आपल्या घरात, आपल्या घर तिकडं. ए आता हलू नका, ए थांबा, हलू नका, आता हलू नका, हलू नका. ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी सेट करून करून येत आहेत. Do not हलव एकामेकाला. मी जातो, मी जाऊ बाहेर.
आता जाऊ शकतो.
सावकाश सावकाश सावकाश,
पाय लागेल बघ ते लोक.
सावकाश या
सांभाळा जरा.
पोरांनो, सावकाश या. हा
मी धरलंय रे, जावा तुम्ही सावकाश.
हे
या.
पकडा रे.
पकरा.
पकरा पकडी खेळू नका फक्त.
तू ये या या.
हे माझा
करवंदाला मस्त मोहर आलाय, वास पण मस्त येतोय.
हे करवंद असं
करवंद नाही म्हणता, मोहर आहे.
करवंदाची.
फुल आलंय फुल.
सौरभच्या गावचं.
सौरभच्या गावचं, माझ्या गावचं फक्त.
त्यांच्या गावचं. ए सोनू, सोनू चप्पल तुटली हा.
मी चिपकवलं तांबडा काय ही काय फेकी आता पुरती करू का नंतर जाऊन शिव मग काहीतरी.
काय आला?
काय झाला?
चप्पल तुटला.
ठीक आहे बस.
पडली चप्पल.
फेकी कट्टा होता. चल फक्त पाण्यात नेऊची नाही ती.
बोटी काय माहित, करवंदा कच्ची झाली तो ती थोडे ठीक आहे बा मरणाची.
ही बघ करवंदा बोललाय ना खाली नाही ते फुलं होती.
एका दुसरं काढ ना.
हे का या होतं.
हे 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 नंतर काढ, नंतर काढ.
सोनू काढून दे रे.
ते काढा, हे काढा.
हे चिकचिकीत होते थांब.
सगळे चिकचिक होणार की
खाता नको.
एक बस झाला मला.
घसा बसायला. आता म्हणजे आता मी होडीमधून फिरून आलोय आणि आता आम्ही चाललोय. आता साडे अकराच वाजलेत, त्याच्यामुळे आमचा असा प्लॅन आहे की मंदिरात सुद्धा जाऊन येतो, हरिहरेश्वराच्या मंदिरात, कारण अजून वेळ झाला नाही आणि जेवायला सुद्धा वेळ अजून एक दीड तास आहे. आम्ही अर्ध्या तासामध्ये तिकडून जाऊन येऊ. यांना सुद्धा दाखवायचं होतं आपलं हरिहरेश्वर मंदिर. आणि.